RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
जिल्हा एड्स नियंत्रण विभाग, जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या वतीने एच आय व्ही आणि गुप्तरोग जनजागृतीसाठी स्पर्धा घेण्यात आली. ही स्पर्धा सातारा शाहू स्टेडियमवरती घेण्यात आली. सातारमध्ये रेन रन स्पर्धा पार पडली. एकूण छत्तीस कॉलेज युवक युवती यांनी सहभाग घेतला होता. यावेळी स्पर्धेचे उद्घाटन माननीय अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक सातारचे डॉक्टर राहुलदेव खाडे यांच्या हस्ते करण्यात आले.
त्या ते तिची महाराणी जी होती, ती धर्मपत्नी होती, ती देह ठेवली.
तर विजेत्यांना जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर यांच्या हस्ते मेडल आणि प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले.
देह ठेवल्यानंतर ह्या सुदामाला सगळ्यांनी दोरखंडामध्ये बांधलं, पळून जाऊ नये म्हणून. का तर ते राज्याची प्रथा होती की काही भागामध्ये अशी प्रथा आहे की पती देह ठेवला, त्या सुदामाला उचलून त्याच्यावर ठेवलं, अग्नी दिलं. अग्नी दिल्यानंतर तुम्हाला सांगतो त्याला चटके बसायला लागले. अग्नीचे चटके बसत असताना तो गडबडून मूळ जिथे स्नानाला गेला होता, तो डुबकी मारला होता ना, त्या डुबकीतनं बाहेर आला गडबडून. तो अजून कुठे होता? त्या पाण्याच्या डुबकीमध्येच होता. तो माया एक असं नाही, यातला चोर असेल, लपंग असेल, महाराज काय बोलतात, त्यांचे कुठला शब्द धरून आपण अपप्रचार करायचा, कसं काय करायचं, हे धंदे करणारे सुद्धा काही भाविक असतात. सगळ्या संप्रदायामध्ये, कुटुंबामध्ये सुद्धा असतो. कुटुंबामध्ये यायचे, सत्संग चालायचं, चांगलं सत्संग चालायचं. चालता चालता अनेक भक्त पुढे पुढे राहायला लागले. अनेक भक्त येण्या जाण्याचा रेलचेल चालू झाला चांगल्या बऱ्यापैकी.